बघूयात पुढची बातमी. मंत्री धनंजय मुंडे भाजपा आमदाराच्या टार्गेटवर असल्याचं काल अधिवेशनात पाहायला मिळालं. पंतप्रधान पीक विमा योजनेत घोटाळा झाल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. अधिवेशनात धस यांनी हा घोटाळ्याचा मुद्दा गाजवलाय. परळीतल्या शेतकऱ्यांच्या नावे परभणीतल्या 40 हेक्टर जमिनीचा बोगस पीक विमा काढल्याचं समोर आलंय. मुंडे कृषी मंत्री असताना घोटाळा झाल्याचा आरोप धस यांनी केलाय. घोटाळ्याच्या आरोपांमुळे मुंडेंच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीसांनी देखील धस यांना कारवाईचं आश्वासन दिलंय. मंत्री धनंजय मुंडे त्यामुळे भाजप आमदाराच्या टार्गेटवर असल्याचं बघायला मिळतं. पीक विमा योजनेत घोटाळा झाल्याचा आरोप हा सुरेश धस यांनी केलाय.
फक्त 47 गावात 29,023 अध्यक्ष महोदय, बोगस पीक विम्याचा परळी पॅटर्न पोहोचला परभणीत, दैनिक लोकमत. अध्यक्ष महोदय, पीक विम्याचे बोगस प्रस्ताव, महसुली रेकॉर्ड नसलेल्या गावातही भरला विमा, बातमी अध्यक्ष महोदय. धर्मयोद्धा म्हणून कुठला तरी पेपर यांच्या परभणीचं क्षेत्रफळ नसताना बाहेरील माफिया भरत आहेत पीक विमा. माफिया, शेतकऱ्याला माफिया, शेतकरी नाही हे माफिया, हे आपोआप आलेले माफिया. वाळू माफिया ऐकलं अध्यक्ष महोदय, खडी क्रेशरचे माफिया, मुरुम माफिया ऐकलं, गँगवार मधले माफिया ऐकलं, प्लॉटिंगचे माफिया ऐकलं, परंतु पीक विमा माफिया नवीन डेफिनेशन तयार झाली अध्यक्ष महोदय. ही नवीन डेफिनेशन ती लवकरात लवकर सादर करावी आणि मायबाप सरकारच्या राजपत्रात ती जाहीर करावी. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला.
हा जो काही त्यांनी मुद्दा मांडलेला आहे हा फार गंभीर आहे. आपण इतका पैसा त्या पीक विम्याकरता देतो आणि त्या पीक विम्यामध्ये अशा प्रकारे जर गोंधळ होणार असेल तर त्याची सखोल चौकशी करू. म्हणजे ती कुठल्या लेवलवर, त्याला कोण कोण पोलीस विभाग लागेल, महसूल विभाग लागेल, असं एक नीट मल्टीडिसिप्लिनरी. कारण हे इथे लक्षात आलं, अजून कुठल्या जिल्ह्यात चाललाय, अजूनही काही जिल्ह्यांमध्ये असू शकतं. हा, त्यामुळे आता हा उघडलाच पाहिजे. म्हणजे एकीकडे आपण सांगायचं 8-8 हजार कोटी रुपयाचा विमा दिला आणि त्यातले 1000 कोटी दुसरेच पळवत असतील तर हा टॅक्सपेयरचा पैसा आहे. म्हणून निश्चितपणे याचा छडा जो आहे तो लावला जाईल आणि धस साहेब हे प्रकरण धसास नेल्याशिवाय.
दरम्यान धनंजय मुंडे यांच्यावर झालेल्या आरोपांसंदर्भात पंकजा मुंडे काय म्हणतायत पाहूया आपण.
तर उत्तर नाही देऊ शकत ना, मी तिथे होते, मी आमदारही नव्हते 5 वर्ष, मी पालकमंत्री होते तेव्हा पीक विम्यासाठी बक्षीस मिळालं होतं मोदींच्या हस्ते. आमच्या जिल्ह्याला सगळ्यात छान काम केलं म्हणून नवल किशोर राम माझे कलेक्टर होते, ते एवढं आवडलं काम की मोदीजींनी त्यांना PMO मध्ये घेतलं. तर मला हे काही माहीत नाहीये जे हां, हे मला माहीत नाहीये.
अर्थात अवॉर्डही मिळाला होता त्यावेळेला.
ज्यांनी आरोप केलाय त्यांच्याकडे तथ्य असतील, त्यांनी आरोप केलाय. आता सत्यामध्ये आता मंत्रीपद मुख्यमंत्रीपद आहे, ते उत्तर देतील. मला ह्याचं माहिती नाही, त्याच्यावर मी टिप्पणी करणं उचित नाही.
आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी माझे सहकारी सागर कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. सागर, आपण पाहतोय खातेवाटप झालंय आणि त्यानंतर आता धनंजय मुंडेंच्या टार्गेटवर कुठेतरी भाजपचा आमदार बघायला मिळतं. अर्थातच भाजपचे जे आमदार आहेत सुरेश धस यांच्या टार्गेटवर धनंजय मुंडे आहेत आणि या प्रकरणी आता फडणवीस यांनी देखील महत्त्वाचं भाष्य केलंय, ते म्हणजे कारवाई करू, कठोर कारवाई करू, जे आहेत या संपूर्ण घोटाळ्यामध्ये त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल असं देखील फडणवीस यांनी म्हटलंय. त्यामुळे मुंडेंच्या अडचणीत कुठेतरी वाढ होण्याची शक्यताही वर्तवली जाते. नेमकं प्रकरण काय आहे आणि काय घडू शकतं सविस्तर सांगाल.
वास्तविकतेत या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये बीडमधील घटना, वाल्मिक कराड यांची गुन्हेगारी, त्यांचं कनेक्शन धनंजय मुंडेंशी जोडणं आणि धनंजय मुंडेंवर मोठ्या प्रमाणामध्ये आरोप सुरेश धस यांनी आणि इतर लोकांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये केले.
हम्म हम्म हम्म
विशेषतः सुरेश धस आणि जितेंद्र आव्हाड यांच्या टार्गेटवर थेट धनंजय मुंडे होते. बीड जिल्ह्याचं राजकारण पाहता सुरेश धस आणि मुंडे यांच्यातला एक जो वेगळा अंतर्गत संघर्ष आहे त्याचा एक भाग असं म्हटलं जातो आणि कदाचित त्याच्यामुळेच एकतर वाल्मिकी कराड यांची गुन्हेगारी, त्यातनं एक झालेला तिथं मृत्यू, या सगळ्या गोष्टींच्या विषयावर आरोप होत असताना सुरेश धस यांनी पीक विमाच्या संदर्भामध्ये, अर्थात कार्यकाळ आहे धनंजय मुंडे कृषी मंत्री असतानाचा, की ज्याच्यामध्ये एका सेंटरमधून परभणी असेल, नांदेड असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या जिल्ह्यांमध्ये जे बंजारा समाजाचे तांडे आहेत तिथे देखील काही विशिष्ट समाजाचे, म्हणजे विशेषतः वंजारी समाजाचे लोकांनी पीक विमाचे दावे केल्याचा दावा जो आहे तो सुरेश धस यांनी केला आणि तशा स्वरूपाचे कागदपत्र सभागृहासमोर मांडलेले आहेत.
हम्म हम्म
सुरेश धस यांचं मत आहे की धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये जे पीक विमा, पंतप्रधान पीक विमा योजना 1 रुपयामध्ये स्कीम आहे जी शेतकऱ्यांसाठी आहे, याचा गैरफायदा या काही शेतकऱ्यांनी कुठे दुसऱ्या ठिकाणचे शेतीचे जमिनीचे दाखले दाखवले, पुरावे दाखवलेले आहेत आणि पीक विम्याचे पैसे स्वतःच्या खात्यात घेतलेले आहेत. अर्थात हे सर्व काही विधानसभा निवडणुकीच्या आधी झालेलं आहे. सगळेजण विधानसभेच्या आचारसंहितेच्या धामधुमीत असताना हे सगळा प्रकार घडल्याचा आरोप धस यांचा आहे. भाजपाचाच एक आमदार स्वतःच्या सरकारमध्ये एक पंतप्रधान मोदींच्या नावे असणाऱ्या एक शेतकऱ्यांच्या संबंधित सगळ्यात महत्वाची योजनेचा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कागदपत्रासह टीका करतायत. याचा अर्थ सारं काही आलबेल नाही, या कोण ना कोणतरी धनंजय मुंडे यांच्या विरुद्धामधले हे पुरावे सादर केले जात आहेत. अर्थात हे जिल्ह्यातलं अंतर्गत राजकारण आहे का की पार्टी अंतर्गतच्या बाहेरचे राजकारण आहे? धनंजय मुंडे यांना कुठे ना कुठेतरी मंत्रिपदामध्ये वर्णी लावताना नाकेनऊ आलं, त्यात त्यांना आता खातं सुद्धा जे आधी लास्ट टाइम कृषी खातं होतं की ज्याच्यामुळे ह्या सगळे मोठे आरोप झाले ते देखील खातं मिळालं नाही. या माणिकराव कोकाटेंकडे आता हे खातं दिलं गेलेलं आहे. धनंजय मुंडेंना सर्वसाधारण हे पाणी अन्नधान्य पुरवठा विभाग जो आहे तो धनंजय मुंडेंच्या तुलनेने त्याचं दुय्यम खातं त्यांच्या पदरात पडलं गेलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पीक विमासारख्या योजनांचा आरोप त्यांच्यावर जो झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की चौकशीचे आदेश दिलेले आहेत. अर्थात महसूल, कृषी अशा मल्टिपल डिपार्टमेंटचं हे ऑर्गनाइज स्वरूपामधलं एक भ्रष्टाचार असल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे तशा सगळ्या सर्व विभागाचे एकत्रित करून अधिकारी चौकशी करणार आहेत. या संदर्भामध्ये ज्यावेळेस धनंजय मुंडे यांना विचारला असता त्यांचं असं म्हणणं आहे की कुठल्या तरी एका सेंटरवरनं हा स्वरूपाचा असा एक गुन्हे केले गेलेले आहेत आणि या संदर्भातची तक्रार ज्यावेळेस आली त्यावेळेस मी स्वतः चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि याच्यामध्ये सगळं काही उघड झालेलं आहे.
निश्चितच.
धनंजय मुंडे स्वतःची भ्रष्टाचारावर त्यांच्यावर जे आरोप होत आहेत त्याच्यावर डिफेंड करण्याचा प्रयत्न करतायत.
निश्चितच.
तर प्रश्न उपस्थित राहतोय की धनंजय मुंडेंसारख्या नेत्यावर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्याच कार्यकाळात सरकारमध्ये होत आहेत, विशेष म्हणजे त्यांच्याच जिल्ह्यातल्या त्यांच्याच मित्रपक्षाच्या आमदाराकडनं होत आहेत, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि धनंजय मुंडेंची ही अडचण मुळात वाढवण्यामध्ये अधिक रस कुणाला आहे? धनंजय मुंडे मंत्रिमंडळ पहिल्यांदा घेऊन ये म्हणून कुणाचा दबाव होता का? फडणवीसांच्या आग्रहाखातीर परत एकदा धनंजय मुंडेंना घेतलं गेलं का? आणि जरी घेतलं असलं तरी त्यांना दुय्यम खातं पदरात पडलं तरी देखील पुढच्या कालावधीमध्ये धनंजय मुंडेंची सगळ्यात मोठी अडचण वाढणार आहे, कारण की त्यांच्या कार्यकाळामध्ये असणाऱ्या कृषी खात्यामध्ये भ्रष्टाचार झाला, त्याची संख्याही मोठ्या प्रमाणामध्ये आणि याची या संदर्भात आता चौकशी सुद्धा सुरू झालेली आहे.
निश्चितच सागर, त्यामुळे येणाऱ्या काळात धनंजय मुंडे यांच्या खरं तर अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते आणि अर्थातच तसं चित्र देखील बघायला मिळतंय. पाहावं लागेल काय होतंय. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.